गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये आहे तुमचं स्वागत. मी बनवत आहे मुलीचा टिफिन आणि टिफिनला आज आहे तिला मटकीची उसळ. पाहू शकता. आता कांदा, टमॅटो मस्त हे करून घेत आहे, मॅश करून घेते. सो झाला का सर्वांचा चहा आणि नाश्ता? I hope झालाच असेल, कारण माझा आणखीन चहाही नाही आणि नाश्ताही नाही, कारण अगोदर मुलीला स्कूलमध्ये सोडवावं लागतं, मग नंतर बाकीचं चहा वगैरे. मला मटकीची उसळ फार आवडते आणि तिलाही आवडते. आणि पाठीमागे आहे एबीसीडीचा फोटो. झाला आता मॅश. ह्याच्यात टाकतात काळा मसाला नॉर्मली. माझी तर सकाळी अशीच होती, तुमची कशी होती नक्की सांगा मला.
सो मी बनवली आहे उसळ. झाल्या पोळ्या पण बनवून, ते पण तिची झाली तयारी. मुलीला उठवते, तिला फ्रेश करायचं. ती काही लवकर उठत नाही. उठ ना पिल्लू, ए प्रगती, प्रगती उठ ना पटकन. उठत नाही आता, उठवते तिला पटकन फास्ट आणि आवरते तिचं.